हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा तुमचं mindset motivation या चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाची प्रेरणादायी कथा ऐकणार आहोत जिने आपल्या मेहनतीने, आत्मविश्वासाने आणि सकारात्मक विचारांनी लाखो लोकांच्या हृदयात स्थान मिळवलं आहे. तिचं नाव ऐकलं की तरुणांच्या चेहऱ्यावर हसू येतं, कारण ती एक अभिनेत्री नाही तर एक प्रेरणा आहे. होय, ती म्हणजे रश्मिका मंदाना. कर्नाटकातील एका छोट्या गावातून सुरुवात करून तिने साऊथ इंडस्ट्रीपासून बॉलिवूडपर्यंत यशाचा झेंडा रोवला. पण या प्रवासामागे होते असंख्य संघर्ष, न थांबणारी मेहनत आणि स्वतःवरचा अटळ विश्वास. चला तर मग जाणून घेऊया रश्मिका मंदानाचा यशाचा प्रवास आणि त्यातून मिळणारे जीवनाचे धडे. बालपण आणि शिक्षण पाहूयात. रश्मिका मंदानाचा जन्म 5 एप्रिल 1996 रोजी कर्नाटकमधील विराजपेट या छोट्या, शांत आणि निसर्गरम्य गावात झाला. साध्या कुटुंबात वाढलेली रश्मिका लहानपणापासूनच अभ्यासात हुशार, खेळात चपळ आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सक्रिय होती. शाळेत तिने केवळ गुण मिळवले नाहीत, तर मित्रमैत्रिणींना नेहमी प्रेरणा देणारी आनंदी आणि आत्मविश्वासू मुलगी म्हणून ओळख निर्माण केली. तिचं बालपण साधं असलं तरी तिची स्वप्न मोठी होती. लहानपणी ती शिक्षक, डॉक्टर, कधीकधी पोलीस अधिकारी बनण्याचं स्वप्न पाहायची. पण तिचा आत्मविश्वास, चेहऱ्यावरचं हसू आणि व्यक्त होण्याची पद्धत यामुळे ती जिथे जाई तिथे लोकांचं लक्ष वेधून घ्यायची. कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यानंतर तिच्या आयुष्यात एक मोठा टप्पा आला. 2014 साली तिने Clean and Clear Fresh Face of India हा किताब जिंकला. हाच तो क्षण होता ज्यानंतर रश्मिकाच्या आयुष्याला नवं वळण मिळालं. फोटोजेनिक व्यक्तिमत्व, सुंदर स्मित आणि प्रामाणिक नजरेमुळे ती जाहिरातींमध्ये दिसू लागली आणि तिची मॉडेलिंग कारकीर्द सुरू झाली. तिची पहिली संधी. कॉलेजमध्ये शिकत असतानाच रश्मिकाच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी आली. 2016मध्ये कन्नड चित्रपट किरिक पार्टी साठी ऑडिशन्स घेतल्या जात होत्या. त्यावेळी रश्मिका फक्त मॉडेलिंगमध्ये ओळख मिळवत होती, पण अभिनयाचा अनुभव नव्हता. तरीही तिचा आत्मविश्वास, नैसर्गिक अभिनयशैली आणि हसरा चेहरा दिग्दर्शकांच्या लक्षात आला. किरिक पार्टीमध्ये ती नायिका म्हणून निवडली गेली आणि हा चित्रपट रिलीज होताच सुपरहिट ठरला. प्रेक्षकांनी तिच्या गोड अभिनयावर, सहज संवादफेकीवर आणि स्क्रीनवरील उबदार व्यक्तिमत्वावर प्रेम केलं. एका क्षणात ती संपूर्ण कर्नाटकाची लाडकी अभिनेत्री बनली. पण इथपर्यंत पोहोचण्यासाठी रश्मिकाला अनेक रिजेक्शनचा सामना करावा लागला होता. काहींनी तिला "तुझा लूक साधा आहे" असं सांगितलं, तर काहींनी "फिल्म इंडस्ट्री तुझ्यासाठी नाही" असं म्हणत तिचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न केला. मात्र रश्मिकाने या टीकांना कधीही मनावर घेतलं नाही. ती म्हणते, "लोक काहीही बोलतील, पण तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा. यश आपोआप येईल."
किरिक पार्टीच्या यशानंतर तिला साऊथ इंडस्ट्रीतून एकामागून एक ऑफर्स येऊ लागल्या. पण रश्मिकाने प्रत्येक भूमिकेची निवड काळजीपूर्वक केली, जेणेकरून तिची ओळख फक्त सुंदर चेहरा म्हणून नव्हे, तर गुणी अभिनेत्री म्हणून होईल. तिचा संघर्ष आणि शिकवण. रश्मिकाचा प्रवास किरिक पार्टीच्या यशानंतर थांबला नाही. उलट तिथूनच तिची खरी कसोटी सुरू झाली. पहिल्या चित्रपटानंतर प्रेक्षकांच्या अपेक्षा वाढल्या होत्या. स्पर्धा प्रचंड होती आणि इंडस्ट्रीमध्ये टिकण्यासाठी सतत स्वतःला सिद्ध करणं आवश्यक होतं. तिने पुढे अंजनीपुत्र, चमक आणि सर्वाधिक गाजलेला गीथा गोविंदम सारखे चित्रपट केले. या चित्रपटांनी तिला केवळ साऊथ इंडस्ट्रीतच नव्हे तर देशभरात लोकप्रिय केलं. पण या यशाच्या मागे रोजचे तासनतास रिहर्सल्स, भाषेची अडचण दूर करण्यासाठी घेतलेले क्लासेस आणि भूमिकेत जीव ओतणारा सराव होता. रश्मिका नेहमी सांगते, यश ही एक यात्रा आहे, मंजिल नाही. प्रत्येक दिवशी स्वतःला आधीपेक्षा चांगलं बनवणं हाच माझा उद्देश असतो. तिला चित्रपटांसाठी अनेकदा वेगवेगळ्या भाषा शिकाव्या लागल्या. कन्नड, तेलुगू, तमिळ आणि नंतर हिंदी. प्रत्येक भाषेतील उच्चार, संवादफेक आणि भावना समजून घेणं सोपं नव्हतं. यशाच्या वाटेवर तिला सोशल मीडियावर टीका, अफवा आणि चुकीच्या बातम्यांचाही सामना करावा लागला. पण तिने नेहमी त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित केलं. ती म्हणते, तुम्ही कोणासाठी काम करत आहात? तुमच्या स्वप्नांसाठी. मग जग काहीही बोलो, तुमचं लक्ष कधीही विचलित होऊ देऊ नका. तिच्या प्रवासातून आपल्याला तीन मोठे धडे मिळतात. सातत्य ठेवा. यश एकाच दिवसात मिळत नाही. शिकत राहा. नवी कौशल्य आत्मसात करणं हीच प्रगतीची गुरुकिल्ली आहे. सकारात्मक राहा. नकारात्मकता तुम्हाला थांबवू शकते, पण सकारात्मकता तुम्हाला पुढे नेते. रश्मिकाच्या मेहनतीने आणि शिकण्याच्या वृत्तीने तिला साऊथमधील स्टारपासून राष्ट्रीय स्तरावरील क्रश बनवलं. तिचा बॉलिवूडमधील प्रवास सुरू झाला. साऊथ इंडस्ट्रीत सुपरहिट अभिनेत्री म्हणून नाव कमावल्यानंतर रश्मिकाने आपली कारकीर्द आणखी पुढे नेण्याचा निर्णय घेतला. तिचं स्वप्न होतं की देशभरातील प्रेक्षकांपर्यंत पोहोचावं आणि त्यासाठी तिने बॉलिवूडची वाट धरली. 2022मध्ये तिचा पहिला हिंदी चित्रपट गुड बाय रिलीज झाला, ज्यामध्ये अमिताभ बच्चनसारख्या महान अभिनेत्यासोबत काम करण्याची संधी तिला मिळाली.
हा अनुभव तिच्यासाठी आयुष्यभर लक्षात ठेवण्यासारखा ठरला. त्याचबरोबर तिने मिशन मंजूमधून सिद्धार्थ मल्होत्रासोबत जबरदस्त परफॉर्मन्स दिला. हिंदी फिल्म इंडस्ट्रीत प्रवेश करणं सोपं नव्हतं. नवीन भाषा, वेगळा वर्क कल्चर, प्रचंड अपेक्षा आणि नव्या प्रेक्षकांचा दबाव, हे सर्व तिला पेलावं लागलं. पण रश्मिकाने नेहमीप्रमाणे याला आव्हान म्हणून मानून स्वीकारलं. तिने हिंदी उच्चार सुधारण्यासाठी दररोज तासनतास सराव केला. स्क्रिप्टचे प्रत्येक शब्द नीट समजून घेतले आणि पात्रात पूर्णपणे रंगून गेली. रश्मिकाच्या मते, स्वप्न मोठं असेल तर त्यासाठी झगडणंही मोठं असतं. पण जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर जगातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आज ती फक्त साऊथची नव्हे, तर संपूर्ण भारताची प्रिय अभिनेत्री आहे आणि बॉलिवूडमध्ये आपली ओळख पक्की करत आहे. तिचा हा प्रवास दाखवतो की भाषा, ठिकाण किंवा क्षेत्र हे यशाचं बंधन नसतं. मेहनत आणि चिकाटीच खरा पासपोर्ट असतो. शेवटी प्रेरणादायी संदेश ऐकूयात. मित्रांनो, रश्मिका मंदानाची कथा ही केवळ एका अभिनेत्रीची यशोगाथा नाही, तर ती एक प्रत्येक स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीची प्रेरणा आहे. तिच्या प्रवासातून आपण शिकतो की संधी मिळाली तर ती पकडा. तयारी असेल तर छोट्या संधीही मोठं यश देऊ शकतात. शिकणं कधीही थांबवू नका. भाषा असो, कौशल्य असो किंवा व्यक्तिमत्व, सतत सुधारत राहणं गरजेचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. टीका, अडथळे, अपयश हे फक्त तुमच्या ताकदीची परीक्षा घेतात. रश्मिकाने कधीही आपल्या साध्या सुरुवातीचा विसर पडू दिला नाही. ती नेहमी हसतमुख राहते आणि सांगते, यश म्हणजे फक्त गाठलेली शिखरं नाहीत, तर प्रवासातील प्रत्येक छोटा विजयही आहे. मग चला, तिच्या कथेतून प्रेरणा घेऊन आपणही आपल्या स्वप्नांसाठी झगडूया, मेहनत करूया आणि आत्मविश्वासाने पुढे जाऊया. कारण जर रश्मिका मंदाना एका छोट्या गावातून जगभर पोहोचू शकते, तर आपणही आपल्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचू शकतो. Thank you.